काय काय
लय भारी.
कसं झालंय?
इकडे ये मग, इकडे ये.
लेट समजा खाल्लं ना?
अडीच वर्षानंतर मी पहिल्यांदा सिक्स्टी फाय खाल्ला, अडीच वर्षानंतर.
मस्त असा भात झालेला आहे, एक नंबर.
बघू.
पीस घाल.
जरा मसाला दाखव की.
तर आता सगळेजण जेवायला बसलेत. कसं झालंय सांगा सगळ्यांनी.
एक नंबर झाला, छान झालं.
<laughs> नमस्कार, मी तेजू, तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
तू नको सांगू.
तर तुम्ही आधीचे ब्लॉग बघून तुम्हाला समजलं असेलच की मी पुण्याला आलेले आणि पुण्यात आता आलोय.
पाय धर.
काय थांब जरा.
माझा हात पाय.
तर आता आज सकाळी म्हणजे फिरलो आम्ही. तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल तर त्यावरून तुम्हाला समजलं असेल की कुठं कुठं आम्ही फिरायला गेलेलो. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि आज बेत करायचं ठरवले आम्ही. रविवार आहे त्यामुळे ठरवलं आहे बेत करायचं. तर आता इथं चाललंय पातेल्यामध्ये चिकन पुलावचं काम चाललेलं आहे आणि पोरं बघा कशी येतात बघायला. तर
बाय.
<laughs> गोलू आलाय दमवायला मला इथं. तर चिकन पुलाव आणि चिकन सिक्स्टी फाय करायचं आहे. तर चिकन सिक्स्टी फायला मसाला लावून ठेवला आहे आणि चिकन पुलावची पण तयारी चालू आहे. तर टोमॅटो चिरला इथं, आलं लसूण पेस्ट केली आहे, चिकन आहे तिथं. तर या पातेल्यामध्ये कांदा घालायचं काम चाललंय
ऋषीला म्हणलं खाली पॅन्ट घाल, नाही तर ते व्हिडिओ तसाच.
आणि इकडे टोमॅटो, चिकन, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि
त्याला जीन्सची पॅन्ट घातली काय? जीन्सची पॅन्ट कशाला नाही काय म्हणले काय ते आणली तर नाही पॅन्ट.
चिकन सिक्स्टी फाय करायला मसाला लावून ठेवलेला आहे चिकनला. तर आज झणझणीत बेत होणार आहे आमचा. आणि दीदीला लावले मी चिकन पुलाव करायला. ए जावा तिकडं, वाकून बघू नको. रिशांक काय मग? तर देवारा तुम्हाला घर दाखवते भावाचं माझ्या. तर हा एंट्रन्स आहे सगळा, इथून एंट्री करायची आणि हा एवढा मोठा हॉल आहे. इथून असा हॉल आहे, भरपूर मोठा हॉल आहे आणि समोर एक बाल्कनी आहे, इकडं देवघर आहे, या बाजूला किचन
राहू दे चालू. तोंड नीट धुतलं का?
आणि इथं बेडरूम आहे. जरा सरक ग.
धुतलं ना नीट?
बेडरूममध्ये आता पसारा भरपूर आहे. पाहुणे आल्यावर पसारा होतोच, तुम्हाला माहितच असेल, पाहुणे आले की पसारा होणारच. तर किचनमध्ये पण सगळा पसाराच पडलेला आहे.
ते टॉवेल कोणतं आहे मला
ए चला ठेव तिथं, पाडाल सगळं खाली. तर असं घर आहे. आणि गोल्याचं काय चाललंय बघा इकडं. टिंगी टिंगी टांगा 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 टांगा.
पाय हात
तुमचं काय म्हणणं आहे बेतबद्दल?
कशाबद्दल? आता चालू आहे
पुलाव पुलाव सिक्स्टी फाय तुम्ही काय, तुम्हाला काय आवडत आहे?
दोन्ही.
दोन्ही पण.
पुलाव पुलाव आणि सिक्स्टी फाय दोन्ही.
आणि पुलाव दिदी करणार आहे, मग काय म्हणणं आहे?
No comments.
भाजला कांदा?
बत्ता भारी आहे बारका स्टीलचा, कसला जड आहे बत्ता.
काय? हा
खलबत्ता बघ की, कसला जड आहे.
होय, लोखंडी असेल.
लोखंड नाही, स्टीलचा आहे.
मग स्टीलचा आहे.
हातपाय धुतले का? धुतले का?
तर आम्ही तुकाराम महाराजांचं मंदिर बघितल्यानंतर गाथा मंदिर बघून आलो आणि नंतर वर्षा म्हणजे माझी भाऊजाई आहे, तिच्या घरी गेलो होतो आम्ही, तिच्या माहेरी. आणि तिथं वेळ झाला आम्हाला. नंतर मग हॉटेलमध्ये गेल्यावर जेवण केलं आणि लगेच घरी आलो. त्यामुळे व्हिडिओ केलेत मी भरपूर, पण आता सगळं मिक्स झालेलं आहे व्हिडिओमध्ये. एंड केलेला आहे का नाही माहीत नाही मला व्हिडिओचा. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि सगळं आम्ही झोपलो होतो. पाच वाजता, किती वाजता आलो गं? साडेतीन वाजता आलो घरी, आहे नाही?
साडेतीन.
साडेतीनला आम्ही घरी आलो आणि आलं की सगळेजण झोपलो होतो. उठले साडेपाचला. एवढा कंटाळा आलता. काल पण दिवसभर प्रवासात गेला सगळा आणि आज पण सगळा फिरण्यात गेला. तर आता उद्या पण प्लॅन आहे फिरण्याचा. तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल की आम्ही कुठं फिरायला जाणार आहे उद्या. आणि आता इथला कांदा भाजून झालाय, टमाटर टाकलंय त्यामध्ये. आता आलं लसूण पेस्ट टाकल. टाकलं का चिकन? आलं लसूण पेस्ट
कोथिंबीर राहिले बघ घाल चिरायचं.
आता राहू दे, वरनं टाकायला चिकन जरा वापरलं चिकन मग टाकूया.
काकी किती पाहिजे पाणी भरून दे पातेलं. मिठाचं कुठं ठेवलं
मिठाचं ते काळे भरलं दे ग.
हात धुतो जरा.
आता तांदूळ घ्यायचे, तर ह्या फुलपात्रांमधून तांदूळ घेते मी. दिदे तीन फुलपात्र घेऊ का? माझे तीन पावशेर होते की पाव किलो असतील की फुलपात्र. बघ घे बाजून.
हा, बाद झालं.
कशाला?
आणि त्यात बिर्याणी तो नाही खाल्ला.
आता राहते बिर्याणी, आता ते लिंबू पिळा सगळं इथं.
तांदळात काय
मला वास कसला वास येतो नाही. काय नाही का तिथे?
हे तरी नीट कर बघ जरा. नीट चांगला नीट कर. ए चांगला नीट करते पण काय बघ काय काय दिसतंय छान तुला. हा कर तुला. चांगलं तुला तर.
एवढं कोंबडी मोठे कापून खायला लागले आणि किडा मध्ये काढा.
इकडे ये.
बंद
इकडे ये.
कर
इकडे ये. कपड्यामध्ये कपडे करून बॅग भरली की तुमच्या बॅगा भरल्या की आवरला पसारा.
चमचा एक घेतला मला तू.
मला वाटतं तिकडे ठेवलं आता वर. इकडे ठेवलं बिर्याणी टाकते का तिथे टाकतेस? हा? चालतंय. मला चालतो मला.
तर आता पुलाव तयार होतोय.
मग तुला आजच्या जागी एपिसोड बघायला आजचा नाही, आमचंच बघाय काय दिसत झालंय.
तांदूळ टाकले आणि तांदूळ उकळायला लागले आता.
आजचं पण नाही कालचं पण नाही.
तर असा पुलाव केलेला आहे
काय काय वेळा येत असेल मम्मी घ्यायला पण मध्ये येत होतं.
आणि शिजतंय.
अगं नाही, माझं दिसत होतं. नवीन आलं लॉन्च केलंय नाही तेव्हापासून दिसायला बंद झाले. मी नाही बघत ते.
आणि बाजूला चिकन तळायचं पण चाललंय. मी आणि दीदी दोघे जण बसतोय चिकन तळायचा. चिकन ठेवलेलं आहे मॅरिनेशन करून. कोथिंबीर आहे, कोथिंबीर टाकू का पातेल्यात भातात
थांब जरा, वरण टाकायचं टाकले
जरा वेळानं.
झाल्यावर टाकायचं. काय काय
लय भारी.
कसं झालंय?
इकडे ये मग, इकडे ये.
लेट समजा खाल्लं ना,
अडीच वर्षानंतर मी पहिल्यांदा सिक्स्टी फाय खाल्ला. अडीच वर्षानंतर.
बाहेर पण खात नाही का?
नाही, चांगलंच नाही लागत.
तुला आवडत नाही बाहेरचं.
नाही, तुझं कुठं आहे प्राईज मोबाईल?
बाहेर असेल सोफ्यावर.
नाही.
एक नंबर, लय
मस्त आहे ना, खरं सांग.
सांग की बहिणी आल्यात म्हणून त्यांना सांगितलंय करायला.
लय भारी. माझ्या बहिणी आली ती आणि मी त्यांना आज तीन वर्षानंतर आली ती.
ए भास्कर, पाणी ए करची.
मी आज त्यांना कामाला लावली चिकन सिक्स्टी फाय करायचं म्हणून आलो फक्त.
ए पोरे, पाणी भास्कर बटन चालू होईल.
बंद केलंय की.
आणखी.
गरम झालंय ते पाणी.
बिर्याणी तर दाखवा, दाखवा की बिर्याणी.
बिर्याणी दाखव.
मस्त पैकी असा भात झालेला आहे, एक नंबर.
बघू.
तेच घाल.
जरा मसाला दाखव की. पान करायची तयारी चालू आहे. इकडे कांदा चिरण्याची तयारी आणि इकडे
चिकन तळायची.
वास पण चांगला आला.
तर आता सगळेजण जेवायला बसलेत. कसं झालंय सांगा सगळ्यांनी.
एक नंबर झाला, छान झालं. तू नको सांगू, तू वाट बघ.
बिर्याणी, चिकन सिक्स्टी फाय, कांदा,
लिंबू.
हे सगळे बसले तिथं जेवायला.